तर गाईज, किती दिवसात दुसरा एक ब्लॉग करतोय. आज चाललो मी शर्तीना. कुठे काढवलंय शर्ती, चला जाऊन दाखवतो. सोम आहे, मी आहे, बरीच जण आहेत गावातली. चला तुम्हाला दाखवतो. आलोय आम्ही दोघं गाडी घेऊन, तुम्हाला दाखवतो गावातल्या. आलोय आता कडावमध्ये.
ए, बीड बीड माझे मित्र आहे.
चला कडाव कडाव आलो आता अड्ड्यात. दोन मिनिटात पोचू फक्त अड्ड्यात, तुम्हाला दाखवतोच आता. चला अड्ड्यात पोचलो एकदाशी. नाद नाद आता अड्डा भरलाय, दाखवतो मग तुम्हाला. या गाड्यांना फक्त नीट ठेवायला लागतंय.
प्रेक्षकांचं नाव देऊन तर प्रेक्षकांचं नाव.
आजा बघा आजा, रांडचा हात बघा.
अरे प्रेक्षकांचं नाव देऊन ना लकी ड्रॉ साठी येतो इकडे.
तू लकी ड्रॉ साठी आलाय का? पहिला मथुर भेटलाय आपल्याला इथे, तुम्हाला दाखवतो नक्की मथुर आहे का नाही दाखवतो. चला मथुर आहे, मथुर आहे. मथुरला घेतलाय, आता बघू आपण फिरवला. आले आले तर मथुरने पब्लिक घेतली बघा. घेतला आता गमछा बघा. ह्यो एक इकडं आजा पार्टनर आहे. यो बाब्या कसा झाकून आलाय बघा. मी आता चेहरा झाकतो ना, माझे फॅन्स भेटतील नाही तर.
काला बिला पडलं, काला बिला पडलं तर पोरीना पटाच्या डबल, त्याच्यामुळे तोटा झाकून घेतल्या.
तसं पण तुला कधी कोण भेटलाय?
भेटलेत ना,
तसं पण तुला कधी कोण भेटलाय?
भेटलेत ना.
चल चल आता नीट चला. मथुराला
मंचावरती या रमेशजी पाटील. गाडी आली बा पाहिजे. सुंदर शर्यत चालू आहे मैदानामध्ये. पलीकडे संजय, अलीकडे मथुर. चंदू ड्रायव्हर डोंगर नाही करे. दोन्ही बैला सुपर फास्ट पळतायत. अतिशय अतिशय सुंदर आहे बघा संजय आणि मथुर.
मथुरचा फेरा झालाय, दाखवतोच तुम्हाला. ती पण व्हिडिओ गेले मी ना. आता मथुरचा फेरा टाकून झालाय ना, मथुर तुम्हाला दाखवतो. हे बघा इथे मथुर.
हा.
सुंदर असा बैल फाटी दाखवायला मैदानामध्ये आला. ज्या बैलानं या बिंदोरच्या क्षेत्रामध्ये संपूर्ण महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामध्ये नाव लौकिक केलं आपलं आणि आपल्या मालकाचं. असं पब्लिकचं भिताड खाली फाटी दाखवायला गेला. कुमार रणवीर राहुलभाई पाटील आडवली कल्याण यांचं काळीज मथुर खाली गेला.
यांचा टिटवी.
टिटवी इकडे तुम्हाला दाखवतो.
पुढे ना, पुढे ना, पुढे ना. टिटवी बघा, टिटवी.
कुठला?
टिटवी, टिटवी. बादशाह सोन्या, ओव्हरटेक किंग.
नंतर आलो खाली बघा किती गाड्या आल्यात बघा. तर चाललोय बकासूरला बघायला, मला दाखवतो. फिरव रे पटकन गाडी, आधीच ऊन पडलाय, तापलोय या उन्हात. मथुर आलाय, बकासूर आलाय, अजून बरेच कुठले बैल आलेत. आता चाललोय बकासूरला बघायला, आम्ही दोघे. तुम्हाला दाखवतोच, आवाज पण बराच आहे. चला पुढे दाखवतो तुम्हाला. बघा बकासूर, बकॅडॉन. चला बकासूरला काढायला घेत, मग बकासूरला काढायला घेतलाय, दाखवतो तुम्हाला या. चला चला, बकासूरची शर्यत आहे वाटतं आता, तुम्हाला दाखवतोच. लय बेकार पॅकिंग केली नाथ खुला.
साईड उजवी दोन बाजूला एक गोटा यांना सुद्धा आजच्या मैदानात दोन हजार अठ्ठावीस आले खामगाव प्रसन्न नारायण शेठ आमच्या कोकण कर्जत फक्त बैलगाडीच्या नियोजन बाजूला पंधरा हजार रुपये.
ओनली बकासूर फॅन. चाललोय आता बकासूरकडे, तुम्हाला दाखवतो. तर या साईडला बकासूर आहे. आत आता काय कर चाललोय आता. चला बघू आपण. दादा
मोहिल मोहिल शेठ, मोहिल शेठ, इकडे बघा एकदा. बस बस बस, thank you.
ह्या इकडच्या बादल्या. चाललोय घरी, हे पण चाललं, तुम्हाला दाखवतो. चला आता भेटू आता दुसऱ्या नवीन ब्लॉगमध्ये. आणि चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करा, शेअर करा आणि लाईक करा. चला भेटू.